सगळे इलास काय रे? गाराणा घालतया, हात जोडा. श्री गणेशा, हे गणराया, हे शंकर पार्वती पुत्रा, हे बाप्पा मोरया, आज आम्ही तुका या गाराणा घालतो होता, ऐकून घे रे महाराजा.
होय महाराजा.
यो महाराष्ट्र आमची आन बान शान असणारो महाराष्ट्र, दिल्लीचो तख्त राखणारो महाराष्ट्र, सगळ्यात एक नंबरान येणारो महाराष्ट्र, याचो या वैभव असाच कायम ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
सध्या महाराष्ट्रात एक नवीन संकट इला. या पक्षातून त्या पक्षात कोलांटी उडी मारून सत्तेचो मलिदो खाऊची स्पर्धा जोरात चालली हा. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या हिताचो, महाराष्ट्राच्या प्रश्नाचो पार चक्काचूर झालो हा. या सगळ्यावर तुझी नजर असाच, ती अशीच ठेव आणि या महाराष्ट्राची वाट लावणाऱ्यांका कायमचा घरात बसव रे महाराजा.
होय महाराजा.
महाराष्ट्रातलो शेतकरी सध्या संकटात हा. पावसान तोंड फिरवल्याना, पीक पाण्याची ऐशी तैशी झाली हा. शेतकरी पुरतो हवालदिल झालो हा. वडाची साल पिंपळाक आणि पिंपळाची साल वडाक करणारो तू, तूच या मायबाप शेतकऱ्यांका संकटातना बाहेर काढ रे महाराजा.
होय महाराजा.
बेरोजगारी वाढता, शिकलेली पोराडोरा देशोधडीक लागली आहेत. बेरोजगारांचो आकडो वाढतच चाललो हा. हक्काचो उद्योग परराज्यात चालले आहेत. सरकाराक त्याचा काय पडलेला नाही महाराजा.
होय महाराजा.
महागाई, भ्रष्टाचाराचो भस्मासूर वाढताच हा. या सगळ्यात महाराष्ट्राक चारी बाजून कोंडीत पकडूचो प्रयत्न होता. मुंबईक दिल्ली दरबारात उभो करूचो घाट घातलेलो हा. ही चारी बाजूची कोंडी फोडून या महाराष्ट्राचो, या मुंबईचो मुर्दो पाडू गेलेल्यांच्या मानगुटीवर बसून त्यांका उभो आडवो कर रे महाराजा.
होय महाराजा.
आणि उभ्या महाराष्ट्रावर बाहेर भुतूरच्या कोणाची वाकडी तिकडी नजर असात तर त्याका काळो निळो करून देशाच्या वहिवाटीच्या बाहेर काढ रे महाराजा.
होय महाराजा.